मराठमोळ्या मातीमधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसामध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी.
नमामि शारदा देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि प्रसन्न भव सर्वदा. नमस्कार, मी स्वानंद पवार. काल परवा आमच्याच शाळेत आम्हाला विचारलं की नवरात्र का साजरी करतात? त्या मुलांनी उत्तरं दिली की गरबा खेळण्यासाठी. आज दसरा म्हणजेच विजयादशमी. देवीने 9 दिवस 9 रात्र लढून महिषासूर या राक्षसाला वध केला आणि आजच्या दिवशी श्री रामचंद्रांनी रावणाचं दहन केलं. तर विजयादशमी म्हणजे काय? म्हणजेच वाईट गोष्टींवर विजय मिळवण्याचा आजचा हा दिवस. आणि हा विजय कशाने मिळवला जातो? अर्थात शस्त्रांनी. म्हणूनच आजच्या दिवशी आपण शस्त्रांचीही पूजा करतो. आणि आजच्या काळातलं शस्त्र म्हणजे विद्या आणि विद्येची देवता म्हणजे सरस्वती देवी. म्हणून आज आपण सरस्वती देवीचे पूजन करतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या सर्वांचं दैवत. त्यांच्या काळात अनेक शस्त्र होती. लाठीकाठी, दानपट्टा, तलवार, ढाल, कट्यार. आणि दसऱ्याच्या निमित्ताने माझं आवडतं शस्त्र हे लाठीकाठी. आज मी ह्याला फिरवण्याचा प्रयत्न करतो.
मराठमोळ्या मातीमधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसामध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी. मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी दुमदुमणारी, मर्दानी बाण्याची अजूनी बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी, जय शिवराय, जय भवानी.